शाळेबाहेर दोन विद्यार्थ्यांचे आपसात भांडणे झाल्याने त्यातील एका विद्यार्थ्याला शाळेत येण्यास मनाई केल्याचा प्रकार अकोट येथील श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे शाळेमध्ये घडला आहे. या प्रकरणी शाळेच्या मुख्याध्यापकाने शासनाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षण अधिकाराच्या आदेशाची पायमल्ली केल्याचे यावरून स्पष्ट होते. त्यामुळे या घटनेविरोधात ठोस कारवाई करण्याची मागणी निवेदन सम्राट युवा शक्ती संघटनेच्या वतीने अकोट पंचायत समितीने गटशिक्षणाधिकारी यांना देण्यात आले आहे. श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालयातील वर्ग आठवीचा सार्थक वानखडे या विद्यार्थ्याचे एक महिनाभरापूर्वी शाळेतील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसोबत वाद झाला होता. शाळेच्या बाहेर झालेल्या या भांडणामध्ये ते दोघेही गंभीर जखमी झाले होते. मात्र त्या भांडणाचा आधार घेऊन गणगणे विद्यालयाचे मुख्याध्यापक हेमंत बहादुरे व शिक्षक हांडे, झाडे, वांगे व तिरकर यांनी विद्यार्थ्यास शाळेत येण्यास नकार दिला आहे. शिक्षण घेण्यासाठी शाळेत नकार देणे, प्रवेश प्रतिबंधित करणे ही अतिशय गंभीर बाब आहे. गेल्या एक महिन्यापासून या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. शिक्षण घेण्यासाठी शाळेत नकार देणे, प्रवेश प्रतिबंधित करणे ही अतिशय गंभीर बाब आहे. गेल्या एक महिन्यापासून या विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान झाले आहे. विद्यार्थ्यांमध्ये आपापसात हाणामारी करणे ही चुकीची बाब आहे. असे प्रकार घडल्यास शाळेतील संबंधित विद्यार्थ्याला शिक्षकांनी शिक्षा द्यायला पाहिजे, मात्र शाळेमध्ये प्रवेशबंदी करणे हा प्रकार अगदी चुकीचा आहे. त्यामुळे या प्रकरणात शाळेच्या मुख्याध्यापकांचा इतर शिक्षकांवर कारवाई करण्याची मागणी सम्राट युवा शक्ती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. आमचे रिपोर्टर विशाल आगरे यांनी मुख्याध्यापक यांच्याशी संपर्क साधून मुलाला शाळेत घेण्यासंदर्भात संवाद साधला असता आज रोजी सदर विद्यार्थ्याला शाळेत घेण्यास शाळा प्रशासनाने परवानगी दिली. परंतु एक महिना सदर विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिल्याने याबाबत दोषी शिक्षकांवर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात याकडेच पालकवर्गाचे लक्ष वेधलेले आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.
शाळेत जाईन नाही दिलं. मला आता भांडण, त्यानं भांडण केलं. यानं शिक्षक लोकांनी बसू नाही दिलं. शिक्षक लोक म्हणत तू ब- शाळेच्या बाहेर जा. मना तू घरी आला लढत लढत. मला तू म्हणे मला शाळेत बसू देत नाही. मग तो मग आम्ही गेलो, विशाल आगरे, मी न मा नातू हम्म. गेलो बा. तर मग बसलो. तो तो म्हणे बसू द्या शाळेत. बसला मग मना तू.
पुंडलिक वानखडे, जळगाव नाहाटे. माझा सार्थक नातू गणगणे विद्यालयाला शिकायला होता. लेकरांची भानगड झाली, त्यामुळे शिक्षक अ, मुख्याध्यापकनं त्याला बसू नाही दिलं. एक महिना झाले. तर आज माझा नातू शाळेत पोचला. विशाल आगरे अशी कारवाई केल्यापासून आमचं जरासक नाता शिक्षण पार पडून राहिलं. माझा सार्थक नातू आठव्या वर्गात होता. शाळेत लेकराचे वादविवाद झाल्यानंतर सरनं एक दीड महिना येऊ नाही दिलं त्याला. काय आज विशाल आगरे त्यासोबत पाठवले आम्ही. विशाल आगरेनं शाळेत सोडून दिले.